माझं नाव रत्नमाला विलास निरस, राहणार मुळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आम्ही नांदेडला ट्रीटमेंट घेतली, परभणीला घेतली, गंगाखेडला घेतली, औरंगाबादला घेतली, कुठेच गुण आला नाही. मग अंबाजोगाईच्या सरांनी इथला पत्ता सांगितला लातूरचा. लातूरला जा तुम्ही जे जे बिराजदार हॉस्पिटलला, अण्णासाहेब बिराजदार सर येतं, त्यांना भेटा आणि त्यांचे ट्रीटमेंट चालू करा. मग आलो तर आम्ही, सरांनी चांगली ट्रीटमेंट चालू केली. पहिल्याच ह्याच्यात मला वेस आलं. माझी BP वाढू लागली. मी लातूरला मग रूम करून राहा म्हणले सर, रूम करून राहिलो. मग मला गुण आला, मला दोन मुलं झाली. सर चांगला उपचार करते, सरांना सगळ्यांनी दाखवा असं माझं पण म्हणणं आहे.